नमस्कार, मी किशोरी. मी गावाकडच्या पद्धतीने मस्त अशा भगरीच्या आणि साबुदाण्याच्या पापड्या बनवणार आहे. साबुदाण्याच्या आणि भगरीच्या पापड्या बनवण्यासाठी मी इथं भगर घेतलेली, वाटीने मोजून एक वाटी भगर घेतलेली. भगर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून रोळून घ्यायची आहे. रोळल्यामुळे भगरीतले खडे जे असतात ना ते खाली तळात राहतात. याच वाटीने मोजून आपल्याला साबुदाणा पण घ्यायचा आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. साबुदाणा इथं वाटी भरून घेतलेला आहे. आता साबुदाणा पण आपल्याला धुवून घ्यायचा आहे पाण्याने, ह्यातली धूळ ही निघून जाते. म्हणजे साबुदाणा इथं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला साबुदाणा भिजू घालायचा आहे. साबुदाण्यामध्ये थोडंसंच पाणी आपण जसं खिचडीला भिजू घालतो ना तसंच भिजू घालून घ्यायचं आहे. आणि भगरीमध्ये मी इथं पाणी ओतून घेतलेले. भगरीमध्ये पाणी आपल्याला भरपूर ओतायचंय भिजण्यासाठी. आता रात्रभर आपल्याला हे असं झाकून ठेवायचंय भिजण्यासाठी. साबुदाणा आणि भगर की नाही मी रात्रभर भिजवून घेतलाय. भगर पण भिजलेली आहे. आता भगर जे आहे ना या भगरीतलं पाणी काढून एकदा अजून मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि साबुदाणा असंच ठेवणार आहे. भगर इथं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि साबुदाणा आणि भगर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. साबुदाणा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. साबुदाणा बारीक करत असताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे लवकर बारीक होतो. साबुदाणा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. इथं मी अशा पद्धतीने साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे आणि सर्व साबुदाणा जो आहे ना तो अशाच पद्धतीने मी बारीक करून घेणार आहे. साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे इथं. आता आपण भगर बारीक करून घेणार आहे. भगर बारीक करण्यासाठी मी इथं भांड्यामध्ये टाकून घेते. भगरीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय म्हणजे लगेचच भगर पण बारीक होती. भगर इथं बारीक करून घेतलेली. आता आपण साबुदाण्याच्या पिठामध्येच वतून घेणार आहे भगरीचं पीठ पण. आता मी अशा पद्धतीने सर्व भगर बारीक करून घेणार आहे.
साबुदाणा आणि भगरीचं पीठ जे आहे ना ते आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायचं आहे. म्हणून मी इथं एका पातेल्याने मोजून घेतलेले, एक पातेलं एवढं आहे आणि थोडंसं कमी आहे, त्या मापानेच आपण पाणी ओतणार आहे शिजण्यासाठी. चूल पेटवून घेतलेली इथं चुलीवरती पातेलं ठेवती आणि पातेल्यामध्ये आता आपल्याला पाणी उकळण्यासाठी ओतून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला मोजूनच ओतायचंय. मी ह्या पातेल्याने मोजून ओतती पाणी. एक पातेलं ओतलेले, अजून एक पातेलं ओतून घ्यायचंय, म्हणजे दोन पातेली पाणी आपल्याला मोजून ठेवायचंय. येण्यासाठी आपण पाणी झाकून ठेवू. पाणी उकळलेलं आहे. पाण्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता आपल्याला मिश्रण जे आहे ना ते मिक्स करून घ्यायचंय पाण्यामध्ये आणि सारखं ढवळत राहायचं. सारखं हलवल्यामुळं पिठाच्या ज्या असतात ना त्या गुटुळ्या होत नाही त्या आणि तळाला पण लागत नाही पीठ लगेचच. काय म्हणू, इथं सगळं मिश्रण जे आहे ना ते मी ओतून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आणि मस्त असं हटून पण घेतलेलं आहे चीक. आता आपल्याला ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपलं साबुदाण्याचं आणि भगरीचं मस्त असं मिश्रण शिजलेलं आहे. कसं ओळखायचं तर ह्याच्यावरती साईसारखा पापुंद्रा तयार होतो आणि मग आपलं मिश्रण शिजलेलं आहे असं ओळखायचं. आता आपण ह्याच्या पापड्या घालून घेणार आहे. आपलं मिश्रण मस्त असं शिजलेलं आहे आणि खूप छान पापड्या पण येतात बघा, मस्त अशा पातळ एकसारख्या. मी इथं आता मस्त अशा प्रकारे सर्व पापड्या घालून घेणार आहे. आणि मी इथं नाही एका ओढणीवरतीच घातलेल्या आहे त्या पापड्या.
इथं आपण 2 दिवस कडकडीत उन्हात पापड मस्त असे वाळवून घेतलेत आणि खूप छान वाळलेत आणि छान पण मस्त झालेत एकदम. आता आपण ह्या पापडांना तळून बघणार आहे. चूल पेटवलेली आहे, चुलीवरती कढई ठेवून घेतलेली. कढईमध्ये तेल टाकून घेऊ आपण पापड तळण्यासाठी. तेल आपल्याला कडकडीत गरम होऊन द्यायचंय आणि मगच पापड तळायचे. तेल गरम झालेले, आता आपण पापड तळून बघणार आहे. पापड आपले मस्त असे दुप्पट छान फुलतायत, खूप छान आणि एकदम पातळ मस्त झालेत. दुसरा पण पापड मी आता अशाच पद्धतीने तळून बघते. तर सगळे आपले पापड जे आहेत ना एकसारखे झालेत आणि खरंच खूप छान झालेत. इथं आपले पापड तळून घेतलेले आहेत आणि खूप छान झालेत, एकदम खुसखुशीत बघा मस्त असे. तुम्ही पण अशा पद्धतीने पापड बनवून बघा. आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.